कोणत्या? एक देव आहे, एक मायबाप है, एक संत है आणि एक काय हो? एक देव, एक मायबाप, एक संत, हा? आणि एक वेद. वेद कारण वेद शास्त्रामध्ये आमचं तुमचं जे वारकऱ्याचं जे भारतीय संस्कृतीमध्ये दोन तत्वज्ञान, कोणते?
शास्त्र.
एक द्वैत तत्वज्ञान आणि एक अद्वैत तत्वज्ञान. वारकऱ्याचं जे तत्वज्ञान आहे, फिलॉसॉफी इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतात बरोबर? फिलॉसॉफी. ते तत्वज्ञान हे अद्वैत आहे. आणि अद्वैत तत्वज्ञान म्हणतंय की भगवंताचा परमात्मा आणि तुमचा आत्मा त्या भगवंताच्या परमात्म्यापासून आलाय, त्या भगवंताच्याच परमात्माकडे जाय. नव्हे नव्हे, देव पाहावयासी गेलो आणि देव होऊन या गेलो.
रालो.
तर तुमचा आणि आमचा जीव हे एकच आहे देवापासून. कोण्याही जीवाचा न घडो मच्छर, वरमय सर्वसर पूजितासे, असं सांगितलं.
सर्व पूज्य माझे.
मग कारण कीर्तन आपलं सगळेच अद्वैत तत्वज्ञान, अद्वैत तत्वज्ञानावर वारकरी संप्रदाय उभारलेला. आणि म्हणून तुम्ही आम्ही कोण आहोत? एकच आहोत. मग माणसं तुम्हाला मग आम्हाला देव कोण कळलं? अहो त्याच्यात एक गोम आहे, माया नावाची एक बाई आहे, बाया नावाची, आणि तिनं एवढी कला केली, एवढी कला केली की तुम्ही देवाचे असून तुम्हाला ती कळू देईना. आणि म्हणून हे अद्वैत तत्वज्ञान भारतीय संस्कृतीमध्ये जगामध्ये त्या ठिकाणी विख्यात आहे. वारकरी संप्रदाय त्याच्यावर उभा आहे. आणि म्हणून माऊली ज्ञानेश्वरांनी स्वतः नाथ संप्रदायाचे, माऊली कोण्या संप्रदायाचे? अहो ती गुरु परंपरा सांगायले, आदिनाथ गुरु सकाळ सिद्धांचा मच्छिंद्र त्याचा मुक्ती.
शिष्या.
अहो आमची परंपरा कोणती आहे म्हणाले?
नाथ.
नाथ संप्रदायाची. कानफाडी आपल्या कानाला भोकाड की नाही, त्याला कानफाडी ग्रामीण भाषेत म्हणतात. मग नाथ संप्रदायाची परंपरा पण ती अवघड आहे. माऊली ज्ञानेश्वर बाराव्या शतकात जन्माले आणि बाराव्या शतकातच भागवत संप्रदायाची पताका कीर्तन करीत करीत नामदेवराय सुद्धा त्या ठिकाणी याच महाराष्ट्रामध्ये बाराव्या शतकामध्ये दोन्ही तो अद्वैत तत्वज्ञानाचा त्या ठिकाणी प्रचार आणि प्रसार करू लागले. आणि त्यांनी असं ठरवलं की हे नाथ संप्रदाय जे आहे त्याच्यामध्ये अरण्यात जावं लागतंय, हिमालयात जावं लागतंय, बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी जावं, बारा वर्ष तप कोठं बर्फाच्या. आता थंडी, अहो लई थंडी पडली, कुडकुड कुडकुड, लई थंडी पडली. अहो बर्फामध्ये ते बारा वर्ष एका पण तुम्ही नवनाथ ग्रंथ कोण ऐकलाय का? नवनाथ नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्ध जे आहेत त्याला त्या सुवर्णाच्या पिंपळापाशी जावंच लागल, बारा वर्ष बद्रिका आश्रमाच्या ठिकाणी तपश्चर्या करावंच लागल, तर ती सिद्ध झाली. आणि ती सिद्धाची परंपरा ही सिद्ध पेटी चौऱ्याऐंशी सिद्धा. आणि ती परंपरा ही जी आता मी तुम्हाला ग्रंथ सांगला, कोणता सांगितला? नवनाथाचा. पण ते कुठून आला? ते आलाय गोरक्ष किमयागार नावाच्या ग्रंथातून. आणि त्या गोरक्ष किमयागार ग्रंथात या चौऱ्याऐंशी सिद्धाचे नाव होते, तुम्हाला बाकी कुठंच मिळणार नाही. आणि ती सिद्ध परंपरा त्याला सिद्ध व्हावं लाग कशा कशा? शिक्षणात सिद्ध, योगात सिद्ध. योग म्हणजे काय? योग म्हणजे काय? योग म्हणजे आसन काय? वाकडे तिकडे नाही, नाही, ते एक प्रकार आहे योगाचा. योग म्हणजे आहार, योग म्हणजे विहार, योग म्हणजे आसन, योग म्हणजे श्वसन. योगाचे असे अनेक प्रकार. त्याच्यात जर सिद्ध झाला परीक्षेत तर ते काय झाला? सिद्ध. त्याच्या पुढे जर गुरुची झालं तर ते झाला नवनाथापैकी एक नाथ. तर ही परंपरा माऊली ज्ञानेश्वरांची होती. आणि म्हणून महाराज सांगतात चार गोष्टी आपल्या जवळच्या. चार कोणत्या? एक देव, एक वेद, एक मायबाप आणि एक संत. पण म्हणले देव कसा आहे? घेसी तवा देसी ऐसा उदार, असं सांगितलं हो कीर्तन मग एकट्याच नाही, आपल्या सगळ्याच आहे.
नससी उदार.
मग असा उदार आहे म्हणले. अहो देवाच्या जवळचे भक्त पांडव, त्यांच्यावर संकट आलं, दुर्वास मुनी आला, म्हणला मला आता जेव द्यावा जेवायला द्या. सामान आणू लाग, ओ पा सामान आता कुठून देव? सूर्यपात्र सूर्य माळल्याच्या नंतर काहीच देत नसं, सूर्यपात्र होत. देवाचा धावा केला, ये देवा, आला देव, पण म्हणला मला देवावं लागते काय, काही दे, पान तरी दे. मग पान तरी घेसी तवा देसी ऐसा अशी उदार उदार हस रे बापू, मग तुला काहीतरी देवावं लागतंय, म्हणून तू जरा लांब पडतोस, लांब लांब हस म्हणजे देव देव हस मात लांब हस. वेद, पण ते वेदू ऐसा झाला कुरपट, तीन वर्णाच्या कानी लागले. कुठं सांगितलं? ज्ञानेश्वरी सांगितलं, वेद हे सर्वश्रेष्ठ, पण ते तीनच वर ब्राह्मण वैश्य क्षत्रिय, शूद्राला नाही म्हणजे जवळ येऊ द्या. बरं शूद्रांना काय उद्या ब्राह्मण वैश्य क्षत्रियाच्या स्त्रियाला नाही म्हणतात. आमचे संत तर म्हणतात यारे यारे लहान थोर भलत्या याती नारी नर.
भलती नारी
हे वारकरी तत्वज्ञान, हे वारकरी अपडेट झाले. छोटा मोबाईल होता ना तुमच्याजवळ, आता मोठा का वापरायला? वेद म्हणजे छोटा मोबाईल आहे, आणि आता तर टच स्क्रीन मोबाईल म्हणजे वारकरी ज्ञानोबा तुकोबा संप्रदाय.
अपडेट झालेलं आहे, अपडेट ज्ञान. आणि म्हणून यारे यारे लहान थोर आणि भलत्या याती आव पुरुष या स्त्रिया या पग घुंगरू बांध मीरा नाची.
ती नारी
राजाजी ने भेजा विष का प्याला, मीरा हसत हसत पिवत रही. स्त्रियांना अधिकार, मीराबाईला अधिकार, मुक्ताबाईला अधिकार, जनाबाई दासी, आमच्या नामदेवरायाची दासी हो जनाबाई, तिला अभंग म्हणण्याचा अधिकार. हे वारकरी सर आमच्या गावात आता सप्ताह कंपल्सरी तीन बायाचे कीर्तन आम्ही केले. तीन महिलाचे कीर्तनकार असलेच पाहिजे. रुपावळी म्हणायला स्त्रियाच असल्या पाहिजे. सातला सात दिवस स्त्रिया रुपावळी म्हणायला पहिल्या वर्षी. वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान आहे, जेवढा पुरुष आहे तेवढाच आदिमाया आदिशक्तीला तितकाच अधिकार असला पाहिजे, वारकरी तत्वज्ञान. आणि म्हणून देव लांब गेले, आमच्या आमच्या वेद लांब गेला, तीन का निघाले, मग राहिले कोण? मायबाप राहिले. पण हे मायबाप काय आहेत? हे सगळं चांगलं आहे मायबापाचं, पण ते काय म्हणतात की बाबा मी आता मग पडतो तू हे लेकराचं मोठं करा, पण मी म्हातारे झाल्यावर दवाखाना करावा, मला सगळे खाया प्यायला द्यावा, काहीतरी मायबापाची सुद्धा अपेक्षा असती.
देवा असते.
पण साधू संताचं तसं नाही म्हणले. साधू संत अशी कळवळ्याची जाती करी लाभावी ना प्रीती, म्हणून संताचा महिमा.
प्रीती.
एक वेळेस देवाजवळ कोण गेले? नारद महर्षी गेले. नारायण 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 नारायण, या या महर्षी या बापू, तुमच्या चरणी आमचा नमस्कार. आमचे बापू आमच्या गावामध्ये त्यांची अनेक वेळेस कथा झालेली आहे. गोड असे भांगे महाराज कथा करतात.
विठाला विठाला विठाला.